नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण मलेशियातील केएल टॉवर पाहण्यासाठी आलो आहोत. या टॉवरचे मुख्य आकर्षण म्हणजे हा टॉवरवर A R A S revolving restaurant आहे. बाहेरून तुम्ही केएल टॉवरच्या भोवती फिरू शकतो, परंतु जर तुम्हाला टॉवरवर असलेल्या निरीक्षण डेक आणि स्काय डेक तसेच स्काय बॉक्सला भेट द्यायची असेल तर प्रवेश तिकीट आवश्यक आहे. टॉवरची तिकिटे ऑनलाईन क्लूक ॲपद्वारे किंवा सेल्फ सर्व्हिस काउंटरवर देखील आपण खरेदी करू शकतो. निरीक्षण डेक आणि स्काय डेकसाठी आधीच ऑनलाईन तिकीट बुक करा, कारण गर्दीच्या वेळी इथे तिकीटं मिळत नाहीत. केएल टॉवर पाहून आता आपण इथे मलेशियामधील सर्वात प्रसिद्ध असलेलं पेट्रोनास ट्विन टॉवर्स येथे आलो आहोत.
आणि आता आम्ही ट्विन टॉवरच्या इथे आलो आहोत. पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण स्टील आणि काचेने बनलेला आहे. हा दोन बिल्डिंगना जोडणारा जो मध्ये पूल आहे ते स्कायवॉक आहे, त्यासाठी तिकीट लागणार आहे.
या टॉवरमध्ये फक्त एक तेल कंपनीचं ऑफिस आहे आणि मॉल आहे, तसंच कॉन्स्टंट हॉल आहे, असं वेगळं काही नाही. आम्ही बुर्ज खलिफाच्या टॉप फ्लोअरला गेल्यामुळे आम्हाला इथे एक्केचाळीस फ्लोअरवर जाण्यात वर्थ नाही वाटलं. आणि आज इथे पब्लिक हॉलिडेसुद्धा आहे, त्याच्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन तिकीटं फुल होते, त्यामुळे आम्ही इथे फक्त फोटोस्टॉप करणार आहोत. आमच्याकडे वेळ खूप आहे आणि घरी जाण्याआधी काही शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळे मग आम्ही चॉकलेट फॅक्टरीमध्ये जाण्याचा विचार करत आहोत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.